हाय फ्रेंड, माझं नाव सारिका आहे. माझं वय 22 वर्षे आहे. माझ्या लग्नाला फक्त 2 महिने झाले होते. यामुळे मी सासरला राहत होते. माझा नवरा बाहेरगावी नोकरीस होता. माझ्या सासरी शेती भरपूर होती. यामुळे माझ्या नवऱ्याने म्हणजे मोहनने मला सांगितले होते की शेतीची पेरणी होईपर्यंत तू इथेच थांब, ते सर्व झाल्यावर मी तुला नोकरीच्या ठिकाणी घेऊन जाईल, असं मला माझ्या नवऱ्याने लग्नापूर्वीच सांगितलं होतं. यामुळे मी सासरी राहत होते. शेतीत भरपूर कामं असल्यामुळे माझी सासू मला रोज शेतामध्ये पाठवत होती. शेतातील बरीच कामे मला जमत नव्हती, पण सासूने मला ते काम शिकायला सांगितलं होतं. मी देखील नवीनच असल्यामुळे सासूला माघारी न बोलता गुपचूप जेवणाचा डब्बा घेऊन शेतामध्ये जात होती. मे महिन्याचा शेवटचा आठवडा चालू होता, तरीही काही वेळा पाऊस अचानक यायचा. तरी देखील माझी सासू मला शेतामध्ये पाठवत होती. हे मी माझ्या नवऱ्याला हे सांगत नव्हते, कारण त्यालाही ते वाईट वाटलं असतं. नवीन लग्न झालेली बाई रोज शेतामध्ये जात आहे हे पाहून आमच्या शेजारचे माझं चांगलंच कौतुक करायचे. शेतामध्ये मी थोडंफार काम करायचे, जनावरांना चारा वगैरे टाकायचे. जनावरांचा एक छोटा गोठा व एक झोपडी आमच्या शेतामध्ये होती. पाऊस आला की मी त्या झोपडीत थांबत असे. एके दिवशी सायंकाळचे 4च वाजले होते आणि अचानक ढगात विजांचा कडकडाट होऊ लागला आणि काही क्षणातच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. यामुळे मी झोपडीत जाईपर्यंत चांगलेच ओलीचिंब झाले होते. माझी साडी पूर्ण ओली झाली होती आणि ब्लाऊज देखील ओलं होऊन त्यातून ते माझे ते स्पष्टपणे दिसत होते. आमच्या झोपडीच्या शेजारच्या एका झाडाखाली एक गुराखी मुलगा काही गुरं घेऊन थांबला होता. विजांचा प्रचंड कडकडाटामुळे तो खूपच घाबरला होता आणि तो मग आमच्या झोपडीमध्ये येऊन उभा राहिला. तोही पूर्ण पावसात भिजला होता आणि मीही पावसात भिजून थंडीने चांगलीच गारठले होते. तो मुलगा मला वहिनी म्हणायचा. तो माझ्याशी चांगलाच गप्पा मारू लागला होता, पण गप्पा मारता मारता तो माझ्या छातीकडे आणि ओल्या चिंब झालेल्या अंगाकडे सारखं पाहायचा आणि त्याचा पोपट खाजवायचा. तसा तो चांगलाच मोठा झाला होता. मी खाली बसल्यामुळे माझे ते त्याला स्पष्टपणे दिसत होते. त्यामुळे तो चांगलाच गरम झाला होता. तो माझ्याजवळ आला आणि मला खेटून उभा राहिला. हळूहळू त्याने त्याचा हात माझ्या छातीकडे आणला आणि माझे ते ओले चिंब झालेले हळूहळू चोळू लागला. शेतात कुणीच नव्हतं, फक्त आम्ही दोघेच होतो. हळूहळू त्याने मला त्या गारव्यातही खूपच गरम केले आणि माझे कपडे काढून झोपडीतच त्याने मला आडवं केलं आणि पाऊस संपेपर्यंत त्यांनी माझा चांगलाच वापर करून घेतला. तो त्या कामासाठी नवीनच होता आणि मी देखील त्या कामासाठी नवीनच होते, कारण माझा नवरा फक्त 2 वेळा माझ्याजवळ झोपला होता. त्यानंतर तो परत आलाच नव्हता. याचा फायदा त्या गुराखी पोरानं चांगलाच घेतला आणि त्यांनी त्याची इच्छा माझ्याकडून पूर्ण करून घेतली होती.
रोज दुपारी तो गुरं घेऊन यायचा, आमच्या शेताजवळ यायचा आणि शेजारी कोणी नसलं की माझी चांगलीच जिरवून जायचा. त्याने मला चांगलीच चटक लावली होती. यामुळे मीही त्याच्याकडून माझी गरज भागून घेत होते.